तिखट भात खातो. आज सुट्टी होती का स्कूलला? हा, तुझ्या स्कूलचं नाव काय आहे? Rising star. आणि माझं नाव काय आहे? काय काय काय? हां, आणि बाबाचं नाव काय आहे? आणि डॅडीचं नाव? आणि मम्माचं नाव? अरे वा. आणि काकीचं नाव? काय? आणि आता अंकलचं नाव? वैभव. वैभव. हां, कर. काय काय खातोस तू? हां, अजून? चपाती. हां, त्याला आहे ना तिखट खात नाही दादा अजून, पण त्याला तिखट मसाल्याचं भाजी लागती.
तर इथे बघा, दादा आहे ना स्कूलला जाऊन एवढं तरी शिकला की बरोबर वाढून घेतो. जेवत तर नाही, पण वाढून मागतो, मांडी घालून बसतो आणि त्याला शिस्त लागलेली आहे. बघा, व्यवस्थित बसलाय. पहिलं मांडी घालून बसत नव्हता. आणि ह्याच्यानंतर दादाचे आजी बाबा येणार आहेत, तर आम्ही जरा प्लॉटवर पण गेलेलो होतो.
नाही नाही, मी घेऊन जाते ना. ऐकलं, माझ्या दादाला राहू लिंबू प्यायला.
लिंबू सरबत हे. काय काय आणलं आजीने?
हा सगळं लिंबू सरबत.
पाहिला का कसा आहे? लय संसार करायचा आहे डॅडीचा.
लय संसार आहे बाबा. तुझ्या एक पट आणि तू दुप्पट. घे ना बाबा.
काय करायचं त्या लिंबांचं?
हा ना, पाय ना ग, संपले आता. हाय धर धर.
आमच्या इकडे लिंब आहे.
हे लिंब कोणाचे मग विचारलं नाही तुम्हाला? हं? काय? या चांगलं आहे ना अजून थोडं.
सोळाचे.
सीताफळ कच्चे वाटतं.
हा, अहो बाई, पिकेल होते पण अरे पिकून फुटून गेले असे येताना.
900, 950. 1300 रुपये आहे मार्केट.
वावर मोठा.
हा ना हो, तुम्ही सांगितलं नाही ना जास्त लांब.